यांनी नुसतं दाखल करू द्या. आता ह्यो बैठक घ्यायला लागलाय ना, याला बैठक मंडल कमिशन चॅलेंज करणार मी. मराठ्यांना पुन्हा लढाई उभा करीन मी, पण मराठ्यांना सगळ्या घराघरात आरक्षण मिळून देईन.
राज्यात मराठा आणि ओबीसी यांच्यात आरक्षणावरून संघर्ष सुरू झालाय. मराठा समाजातील कुणबी प्रमाणपत्रांवरून हा संघर्ष सुरू झालाय. राज्य सरकारनं कुणबी प्रमाणपत्र असलेल्या सगे सोयरे यांनाही प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे ओबीसी नेते एकवटले आहेत. ओबीसींनी याविरोधात आंदोलन पुकारण्याचा निर्णय समता परिषदेचे अध्यक्ष chhagan bhujbal यांच्या उपस्थितीत रविवारी घेतला. तसंच राज्य सरकारच्या निर्णयाला आव्हान देण्याची भूमिका घेतली. त्यामुळे आता manoj jarange पाटील यांनी पलटवार केलाय. ओबीसी नेते कोर्टात गेले तर मी सुद्धा मंडल आयोगाला आव्हान देईल, अशी भूमिका manoj jarange यांनी जाहीर केली. यामुळे ओबीसी आणि मराठा हा संघर्ष रस्त्यावर तसंच न्यायालयात रंगणार आहे. राज्य शासनानं कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जी आर काढलाय. या जी आरला न्यायालयात आव्हान देण्याची भूमिका ओबीसी नेते घेत आहेत. ओबीसी नेते या जी आर बाबत हायकोर्टात गेले तर मी मंडल आयोगाला चॅलेंज करेल, त्यांना जे काही करायचं ते करू द्या, मी पण मला जे करायचं ते करतो, असं आव्हान manoj jarange पाटील यांनी दिलंय.
कायदा टिकवण्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री घेतली, त्याच्या मायाजवळ सह्या आहेत दोघांनी. मराठ्यांच्या त्या सगळ्या सोया कायदेशीर जर दगा फटका झाला, मंडल कमिशन चॅलेंज करणार मी. यांनी नुसतं दाखल करू द्या. आता ह्यो बैठक घ्यायला लागलाय ना, याला बैठक मंडल कमिशन चॅलेंज करणार मी. पण मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत मराठ्यांचे किती त्यांनी कोर्टात याचिका दाखल करू द्या, काही करू द्या, मी येतोपर्यंत मराठ्यांना पुन्हा लढाई उभा करीन मी. पण मराठ्यांना सगळ्या घराघरात आरक्षण मिळून देईन. या कायद्याचं काय व्हायचं असेल तरी त्यांना करू द्या.
Bureau report, Maharashtra news twenty four.